हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आहे जो डेली ब्लॉग शेअर करते आहे. तर मी आज जाणार आहे बाहेर, त्यासाठी मी मेकअप वगैरे करते आहे. म्हणजे मेकअप नाही म्हणता येणार, पण रेग्युलरची जी तयारी असते इव्हिनिंगची ती करते आता. त्यामध्ये मी पहिले चेहऱ्यावरती टोनर लावून घेतला आहे. टोनरमध्ये मी गुलाबजेल आणि तुरटीचं जे घरगुती टोनर बनवलं आहे ते स्प्रे करून घेतलं आहे पूर्ण चेहऱ्यावरती. आणि त्यानंतर मॉइश्चरायझर म्हणून मी ॲलोवेरा जेल लावते, कारण की माझी सध्या स्किन जी आहे ती खूप डल वाटते आहे. त्यामुळे मी सध्या ॲलोवेरा जेल लावणं प्रेफर करते, कारण की चेहऱ्यावरती खूप सारे डाग पण येत आहेत. त्यामुळे मी पतंजलीचं ॲलोवेरा जेल हे वापरते. पावसाळ्यामुळे स्किन पण खूप खराब होते, त्यामुळे मी ॲलोवेरा जेल वापरते, कारण मला पिगमेंटेशनचे डाग वगैरे पण येत आहेत चेहऱ्यावरती. त्यामुळे मी सध्या मॉइश्चरायझर म्हणून ॲलोवेरा जेल आता हे वापरते. त्यामध्ये आता इकडे केस वगैरे विंचरून घेते आहे. त्यामध्ये केसांमध्ये पण इतका गुंता होतो आणि केसांची इतकी वाट लागली की केसाची बात म्हणजे इतके रफ आणि इतके फ्रीजी वगैरे झालेले आहेत. तर केसांसाठी म्हटलं थोडा हेअर स्पा वगैरे प करूया, पण आता केव्हा जमतं केव्हा नाही. जेव्हाही जमेल तेव्हा मी केसांचा हेअर स्पा वगैरे करून घेणार आहे, कारण की केसांची खूपच अवस्था बिकट आहे. त्यामुळे म्हटलं थोडंसं हेअर स्पा केल्याने केस थोडे स्मूथ वगैरे तरी होतील.
हॅलो गाईज, तर आता मी बाहेर जाणार आहे. तर बाहेर जाण्यासाठी मी नॉर्मल छोटीशी तयारी करून घेतली, कारण की आता संध्याकाळच्या वेळेसच जाणार आहे. त्यामुळे मी जास्त काही मेकअप वगैरे केला नाही. रोजचीच रेग्युलर पावडर वगैरे लावून मी आता तयार आहे. आणि चला, आम्ही कुठे जातोय तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. घरातली पण पूर्ण कामं आवरून वगैरे झाली आहे, स्वयंपाक पण झाला आहे आणि देवपूजा पण झालेली आहे. ते श्री स्वामी समर्थची पूजा मांडते मी. तर घरातली देवपूजा वगैरे ते पूर्ण आवरले. आता मी रेडीच आहे बाहेर जाण्यासाठी. मी मिस्टरांची वाट बघते, ते येतील आणि मग आम्ही बाहेर जाऊ.
टेक्स्टाईलमध्ये आत्ता आलो आहे. माझा नंबर नाही, माझा नंबर देऊन टाका. मी आहे.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलली होती की चला मग मी तर कुठे जाणार आहे, तर मी गेली होती साडी आणण्यासाठी. तर तुम्ही मागं आता व्हिडिओमध्ये बघतच आता मी साडी आणायला कुठे गेली होती. आता त्या दिवशी साडी आणण्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच, आम्ही साडी आणण्यासाठीच गेलो होतो. तर आता मी कुठली साडी घेतली हे तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला तुम्ही आता साडी बघू शकता. ही असं ही पूर्ण साडी आहे. असा एकदम पेस्टल बॉटल ग्रीन कलरसारखा कलर आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्याला असे छान असे बारीक काट आहेत पदरला वरती, आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे तो कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही आता बघू शकता. खालीचे पण जे काट वगैरे आहेत ते असे या डिझाईनमध्ये आहे. आणि जे कलर कॉम्बिनेशन आहे ते पण याचं असं पिंक आहे, म्हणजे एक जास्त पिंक पण नाही आणि जास्त हे पण नाही, असं एक अबोली शेड किंवा पीच टोनमध्ये येत असेल I think, हा टोन असा टोनमध्ये आहे. अशी ही साडी त्या दिवशी आम्ही दुकानातनं घेतली. तर ही साडी का घेतली तर तुम्हाला हे पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, कारण की आता बघायला गेलं तर माझं हे जे आहे डोहाळे जेवण करणार आहेत त्याच्यामध्ये फोटोशूटसाठी मी ही साडी घेतली आहे. तर याचा हा पूर्ण पदर आहे, असं तुम्ही बघू शकता. पदरला पूर्ण असे काठ दिलेले आहेत, तर बघता येईल तुम्ही, म्हणजे बघा तुम्ही, छान आहे. तुम्हाला कशी वाटली साडी मला नक्की कमेंट करून. आणि साडी जी आहे ही मिस्टरांच्या आवडीची आहे, त्यांना आवडली हा हा कलर, म्हणून आपण आम्ही हा कलर घेतला. तुम्हालाही कसा वाटला हा कलर मला नक्की सांगा, कारण की मी याला या साडीवरती मला मॅटर्निटीचा फोटोशूट करायचं आहे. कारण की मी याच्यामध्ये काठपदर साडी नाही घेतली. ॲक्च्युली मला काठपदर साडी नेसता येत नाही, त्यामुळे मी काठपदर नाही घेतली. तर हे असं जॉर्जेट कापडमध्ये बघू शकता. त्याला असं पूर्ण साडीवरती असे बुट्टीज दिलेले आहे आणि कलर असं थोडासा पेस्टल कलरमध्ये येईल, असं ग्रीन शेडमध्ये. तर असं आहे. तुम्हाला कशी वाटली साडी? साडी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी दिसेल साडी. तर फोटोशूट तुम्हाला पुढे जो फोटोशूटचा ब्लॉग वगैरे जे आहे तर ते मी पुढे आपल्या व्हिडिओमध्ये शेअर कर. आणि त्याला बघायला गेलं तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे, तुम्ही असं बघू शकता. त्यामध्ये ब्लाऊजला पण अशी पाठीमागे डिझाईन दिली. आता ही फ्रंटची डिझाईन आहे का बॅकची आहे एवढं मला काही कळत नाही, आता टेलरकडे गेल्यावरच कळेल ही डिझाईन फ्रंटची का बॅकची आहे. तर आता मला ब्लाऊज शिवायला टाकायचंच आहे. तर ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला ब्लाऊजमध्ये कशी मी डिझाईन वगैरे घेतली तर हे पण तुमच्याबरोबर मी नक्कीच व्हिडिओमध्ये शेअर करेल. कशी वाटली साडी नक्की मला कमेंट करून सांगा.
आता मी चहा बनवते, तर या चहा आपण सगळ्यांसोबत चहा घेऊया. कारण मला मला तसं बेसिकली बघायला गेलं चहा प्यायचाच नाही आहे, पण कारण की माझी शुगर वाढलेली आहे, मला डॉक्टरांनी चहा पूर्णपणे स्ट्रिक्टली बंदच केला आहे. तरी पण मला चहाशिवाय होत नाही. मी तरी पण साधा फिका चहा पितेच, शुगर फ्री म्हणून शुगर टाकूनच चहा घेते, पण कमीत चहा म्हणजे ना माझा एकदम जिव्हाळ्याचा विषय, मला चहाशिवाय डायरेक्ट होत नाही. मी किती नाही म्हटलं तरी चहा घेते म्हणजे घेतेच, कारण की चहाशिवाय आळसच जात नाही बघायला गेलं तसं तर. तुमचं काय मत आहे चहाबद्दल मला तेही कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला चहा आवडतो की नाही आवडतो, पिला पाहिजे की नाही पिला पाहिजे, ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता चहामध्ये थोडंसं अद्रक पण टाकून घेऊया. अजून मला एवढी सवय नाही ब्लॉगिंगमध्ये काय काय बोलायचं, माझं काही चुकत वगैरे असेल ते मला कमेंट करून नक्की सांगा, तर काय चुकतंय माझं, कारण की आजचा जो आहे तो पहिलाच ब्लॉग शूट करते, मग काय बोललं पाहिजे किंवा काय नाही बोललं पाहिजे याच्याबद्दल मला काही आयडिया नाही आहे. तर तुम्ही जर माझ्यापासून म्हणजे माझ्याकडनं काही चुकत वगैरे असेल तेही मला कमेंट करून सांगा, आणि माझे ब्लॉग बघायला आवडतील का नाही तुम्ही हे पण मला कमेंट करून सांगा. आता संध्याकाळचे बघायला गेले तर सहा वाजता आहे आणि मी चहा घेते. बाहेर छान पाऊस पण चाललेला आहे, म्हणजे बारीक जास्त काही पाऊस नाही पण बारीक बारीक पाऊस पण चाललेला आहे. तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला आवडेल हेही मला सांगा, म्हणजे मी काय काय टॉपिकवर ब्लॉग केले पाहिजे किंवा काय काय टॉपिकवर व्हिडिओ बनवले पाहिजे तेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुम्ही सांगितलेल्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत राहील.
चला आता मी चहा घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.